नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. मल्हार ट्रेकर्सच्या सातारा येथील एकूण सात गड किल्ले करण्याची रचना आम्ही सर्वांनी केली. या रचनेमध्ये महेश तावरे त्याचप्रमाणे प्रकाश पाटील यांनी ट्रेकची आखणी केली. महेशचे मित्र श्री दीपक कदम यांच्याकडे निवासाची व्यवस्था, त्याचप्रमाणे क्रुझर वाहन नक्की झाले. मालिकेत एकूण सात गड करणे होते. वैराटगड, कल्याणगड, संतोषगड, वारुगड, महिमानगड, वर्धनगड, अजिंक्यगड तसेच बारा मोटांची विहीर. आम्ही ही रचना सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस या दिवसांसाठी आखली. त्याप्रमाणे आमचा प्रवास नक्की झाला. आजच्या या ट्रेकमध्ये मल्हार ट्रेकर्सचे प्रकाश, दिलीप बन्सल, सुनील किरपण, महेश तावरे, महेश भोजने, संजय भालेराव, दिनकरजी, सुधाकरजी असे सोबत होते. त्याचप्रमाणे वाहनचालक संदेश हे आपले वाहन घेऊन व्यवस्थेमध्ये होते. दोन दिवसांचा मल्हारचा हा दुसराच ट्रेक होता. याआधी आम्ही ए एम के ट्रेक केला होता. आम्ही सर्व मित्र आनंदात होतो. आम्ही पहाटेच वैराटगडच्या पायथ्याशी पोहोचलो. गुगल बाबाच्या मदतीने तसेच यूट्यूब व अन्य ब्लॉगच्या मदतीने माहितीच्या आधारे आपल्याला एखादे ठिकाण शोधणे हे अगदी सोपे झाले आहे. आपल्यासोबत अनुभवी महेश तावरे, महेश भोजने, सुधाकरजी, दिनकरजी तसेच सुनीलजी आणि दिलीपजी असल्यामुळे या गडांच्या वाटा शोधणे हे सोपे होते. आज आपण या मालिकेतील वर्धनगड या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्या गडाविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊ. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेला किल्ला सातारा जिल्ह्यातून जाणाऱ्या महादेव डोंगर रांगेवर भांडली कुंडल नावाचा जो फाटा आहे यापासून कोरेगाव व खटाव तालुक्यावरील सीमेवरून कोरेगावपासून सात मैलावर वर्धनगड हा किल्ला बांधलेला आहे. सातारा पंढरपूर मार्गावर कोरेगावनंतर येणारा घाट याच किल्ल्याच्या पदरातून जातो. किल्ल्याला लागूनच असलेल्या रामेश्वर ह्या दोन डोंगरावरून किल्ल्यांवर तोफांचा मारा करता येत असे. किल्ल्यावर वर्धनी मातेचं मंदिर आहे. या मंदिरात पंचक्रोशीतील भक्त नियमित येत असतात. या किल्ल्याचा इतिहास थोडक्यात आपण पाहून घेऊ. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी वर्धनगड बांधला. बारा ऑक्टोबर ते अकरा नोव्हेंबर सोळाशे एकसष्ट शिवाजी महाराज या गडावर मुक्कामाला होते. किल्ल्याचे बांधकाम सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये पूर्ण झाले. संभाजी महाराजांच्या वधानंतर पाच मे सतराशे एकमध्ये मोगलांनी पन्हाळा किल्ला जिंकला. त्यानंतर औरंगजेबाने आपले लक्ष साताऱ्यातील किल्ल्यांकडे वळविले.
मोगल सरदार फत्तेउल खान याने सल्ला दिला की बादशहानी खटावला छावणी करावी, म्हणजे पावसाळ्यात चंदनवंदन व नांदगिरी हे किल्ले जिंकून घेता येतील. औरंगजेबाने या योजनेला मंजुरी दिली. दिनांक आठ जून फतेउल खानाने आपल्यासोबत काही सैन्य घेऊन आला. खटावच्या बंदोबस्तासाठी गेला आणि खटावचे ठाणे जिंकले. मराठ्यांचा पराभव झाला. त्यानंतर मोगलांची फौज खटावच्या ठाण्यात जमा होऊ लागली. आज ना उद्या हे सैन्य वर्धनगडला वेढा घालणार हे निश्चित होतं. म्हणून ज्या लोकांना शक्य होतं त्यांनी आपल्या बायका मुलांसह किल्ल्यात गेले. नंतर नऊ जून सतराशे एकमध्ये वर्धनगडाच्या किल्लेदाराने आपला एक वकील फत्तेउल खानाच्या जवळ पाठविला. त्याने सांगितले की किल्लेदाराला प्राणाचे अभय मिळाले असेल तर तो मुघलांना किल्ला देण्यास तयार आहे. फत्तेउल खानाने विनंती ताबडतोब मान्य केली. खरं तर फत्तेउल खानाकडे वकील पाठवून किल्ला ताब्यात घेण्याची बोलणी करणे हा वेळ काढूपणा होता. मोगलांचा किल्ल्यावर होणारा हल्ला पुढे ढकलणे हा त्यामागचा हेतू होता. किल्लेदाराने किल्ल्याच्या संरक्षणासाठी सैन्याची जमाजमव करणे हा त्यामागचा हेतू होता. फत्तेउल खानाचा किल्लेदार आज येईल अशी तो वाट पाहत राहिला, पण एकही मराठा सैनिक त्याच्याकडे फिरकला सुद्धा नाही. खानाला मराठ्यांचा डाव लक्षात आला आणि त्याने तेरा जून किल्ल्यावर हल्ला चढविला. त्याला मराठ्यांनी चोख उत्तर दिले, पण त्यात अनेक मराठी सैन्य हे मारले गेले. अनेक जण जखमी देखील झाले. मोगलांनी मराठ्यांच्या चाळीस मावळ्यांना कैद केले, पण मोगलांनी किल्ल्याच्या पायथ्याला असलेल्या वाड्या देखील त्यांनी जाळून टाकल्या. ह्या लढाईत मोगलांचे अनेक सैन्य मारले गेले. दिनांक एकोणीस जून रात्री मराठ्यांनी वर्धनगड सोडले. दिनांक बावीस जून रोजी मीर ए समान त्याने किल्ल्यातून सहाशे पंच्याहत्तर मण धान्य, बंदुकीची दारू तसेच सहा मोठ्या तोफा व जमरूक असा माल जप्त केला. त्याच दिवशी औरंगजेबाने किल्ल्याचे नाव बदलून त्याचे नाव सादिकगड असे देखील ठेवले. वर्धनगड तीन वर्षे मुघलांच्या ताब्यामध्ये होता. सप्टेंबर सतराशे चारमध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकून घेतला व किल्लेदार किशोर सिंगाला कैद केले. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मोगलांनी किल्ला पुन्हा ताब्यात घेतला. इसवी सन सतराशे सातमध्ये मराठ्यांनी किल्ला पुन्हा जिंकून घेतला. इसवी सन अठराशे अठरामध्ये वर्धनगड इंग्रजांच्या ताब्यात गेला.
गडाच्या इतिहासाची माहिती थोडक्यात आहे. यामध्ये चुका किंवा त्रुटी किंवा कमतरता असू शकेल, त्याबद्दल क्षमस्व. सदर माहिती ही वर्तमानपत्रे तसेच अन्य प्रसारमाध्यमातून संकलित केलेली आहे. बापू गोखले यांनी पंत प्रतिनिधींच्या किल्ल्याच्या उत्तरेकडील कोरेगाव या चिमणगाव येथे आणले आणि त्यानंतर किल्ला त्यांना शरण गेला. पेशव्यांनी अठराशे अकरामध्ये त्याचा कारभार पाच वर्षे चालविला. महादेवाचे छोटेसे मंदिर आहे. मंदिराचा माथा जीर्ण झालेला आहे. मंदिराचा पायथा दगडांनी बांधलेला असून तो सुस्थितीमध्ये आहे. मंदिराजवळच एक वटवृक्ष आहे. मंदिराच्या दक्षिणेस दोन तळी आहेत. त्यातील पाणी हे पिण्यायोग्य नाही. महादेव मंदिराच्या डाव्या बाजूला थोडे पुढे गेल्यानंतर वर्धिनी देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस सभामंडप देखील आहे. दर दसऱ्याला या ठिकाणी जत्रा भरते. मंदिराच्या बाहेर पूर्वाभिमुख उभ्या असलेल्या मूर्तीसमोर दीपमाळ देखील आहे. मंदिराचा पाया दगडाचा असून वरचा भाग हा विटांनी बांधलेला आहे. सभामंडपात परशुरामाची मूर्ती आहे. येथून महिमानगडकडे जाणारा बोगदा आहे असे म्हणतात. बोगद्याचं दार सध्या बोगद्याचे दार हे दगडांनी आणि काटेरी वनस्पतीने बंद करण्यात आलेले आहे. लाकडी दरवाजा आहे ज्यावर फत्तेसिंग माने अठराशे पाच याने किल्ल्यावर हल्ला केला तेव्हा तोफेने गोळा झाडल्याची खूण या ठिकाणी दर्शवलेली आहे. चारही बाजूंनी चढल्यानंतर किल्ला शिखरावर गोलाकार आहे आणि सुमारे वीस एकर व्यापलेला आहे. पूर्वेला एक पोकळी आहे, तिथे दोन तलाव आहेत आणि चौकीच्या चौकांची जागा आहे. इथे काही इमारती उद्ध्वस्त झालेल्या आहेत. दोन लहान तोफा उरलेल्या आहेत. टेकडीच्या बाजूने काळ्या खडकांची भिंत आहे. गडाची भिंत अनेक ठिकाणी कोसळलेली आहे. उत्तर बाजूस एक रिकामे तलाव देखील आहे. वर्धनगड गावातील मारुती मंदिरापासून वाट निघते. पाचगणीवाडी गावातून गडाकडे जाता येते. दोन्ही मार्ग सोपे आहेत. पंधरा ते वीस मिनिटातच आपण गडाचा माथा गाठू शकतो. येथील मारुतीबद्दल आख्यायिका आहे की तो साप चावलेल्या व्यक्तीला आराम देतो. तर मित्रांनो, हा सुंदर किल्ला पाहण्यासाठी जरूर जा. आपले गड किल्ले, आपल्या ऐतिहासिक वास्तू, देवदेवालये या सर्वांची रक्षणाची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा केर कचरा होणार नाही याची काळजी आपण घेऊया. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम.